हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावे. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपा त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक सतरा मे दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष मित्रांनो शुक्ल, तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून अठरा मिनिटानंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सकाळी नऊ वाजून एकवीस मिनिटानंतर हर्षण योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून सहा मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सहा मिनिटांनी असणार आहे.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाणे शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे व्याघात योगे कौलव करणे नवमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, साखरपुड्यासाठी सर्वात प्रथम मुहूर्त दिलेला आहे दिनांक अठरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत दिनांक एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. बारशे करण्यासाठी मुहूर्त दिलेत दिनांक अठरा, एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस जून दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक वीस, एकोणतीस जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक अठरा, तेवीस, पंचवीस जून दिनांक दोन आणि तीन. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी मुहूर्ताच्या दुसऱ्या भागामध्ये तसेच विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्रा प्राणप्रतिष्ठा या कुठल्याही विधीसाठी मित्रांनो एकही धार्मिक मुहूर्त दिलेला नाही या मासामध्ये, कारण प्रमुख ग्रह गुरु आणि शुक्र यांचा अस्त होत असल्यामुळे तर अशा वेळी कुठलेही शुभ कार्य करण्यास मनाई असते मित्रांनो शास्त्रानुसार. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी, जेणेकरून आपल्या विधीमध्ये काही अडथळा निर्माण होणार. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिन विशेष मित्रांनो, आज दशमी श्राद्ध कर्म आहे. दशमी तिथीवर आपले पूर्वज जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री कराय करणे गरजेचे आहे मित्रांनो. पंडितामार्फत करायचे आणि अपराह्न काळी करायचे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपली ही पितर सेवा जी आहे आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. अग्नी पृथ्वीवर सकाळी आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंतच हजर आहे मित्रांनो, यानंतर नाही. कारण आपल्या नित्य देवपूजेच्या नंतर आपले काही होम हवन असतील रेग्युलर तर ते आपण करू शकता मित्रांनो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. फक्त नव्याने काही सुरुवात करायची असेल तर या वेळेआधीच आपल्याला ती करायची आहे. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपले काही महत्वाचे काम रखडत असतील, बनत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून आपण इतर कोणत्याही वेळी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो, कारण राहू काळ, राहूचा प्रभाव आपल्यासाठी योग्य दिसत नाही, ठीक दिसत नाही असे आपण समजून हे कर्म करावे मित्रांनो.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.